या ठिकाणी जरांगे पाटील उपोषण या ठिकाणी चालू आहे. तिसरा दिवस या ठिकाणी सुरू आहे. तरी देखील या ठिकाणी आपण पाहू शकता, या ठिकाणी गर्दी मोठ्या प्रमाणावर आहे. गर्दी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दिसत आहे. परंतु या ठिकाणी अद्याप देखील सरकारचे कोणीही या ठिकाणी महत्वाच्या अशा चर्चा करण्यासाठी नाही. या ठिकाणी नक्कीच या गोष्टीच्या, या फायद्याच्या या गोष्टीसाठी नक्कीच या ठिकाणी काही गोष्टी या आझाद मैदानावर मोठ्या संख्येने मराठा बांधव या ठिकाणी जमत असतात. नक्कीच या ठिकाणी आझाद मैदानावर मोठ्या संख्येने या ठिकाणी मराठा बांधव या ठिकाणी जमलेला आहेत. आपण पाहू शकता, या ठिकाणी आज पावसाचं वातावरण देखील कमी पद्धतीने या ठिकाणी आहे. पाऊस कमी असल्यामुळे या ठिकाणी मराठा बांधव या ठिकाणी येत असतात. आज मराठा बांधवांसाठी मराठा विदर्भातून म्हणजे गावावरून मोठमोठे ट्रक्स, टेम्पो भरून या ठिकाणी मोठ्या संख्येने जेवण, त्यांचा नाश्ता या ठिकाणी येत असतो. आता या ठिकाणी भरपूर असं पाणी नागरिकांनी सोयी सुविधा केलेल्या आहेत. भरपूर असं पाणी या ठिकाणी सुरू आहे. नाश्त्याची व्यवस्था देखील मुंबईच्या काही मंडळींनी, गावच्या काही मंडळांनी या ठिकाणी नाश्ता व जेवणची सोय केलेली आहे. आपण पाहू शकता, या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गर्दी देखील आपण पाहू शकता. आता जरांगे पाटील या ठिकाणी उपोषणाला आहे. आपल्या जुन्नर तालुक्याचे सुपुत्र या ठिकाणी हरीश ढगे या ठिकाणी महत्वपूर्ण कामगिरी आपल्या जुन्नर तालुक्याच्या वतीने एकदम निकटवर्तीय म्हणून मनोज जरांगे यांचे हरीश ढगे या ठिकाणी काम करत आहेत. आपण पाहू शकता, या ठिकाणी मोठ्या संख्येने मराठा बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. आज पावसाचं वातावरण देखील कमी पद्धतीने आहे, पाऊस कमी आहे. या निमित्ताने या ठिकाणी मराठा बांधव देखील खाली चिखलात बसलेला आहे. या ठिकाणी आताच समस्या आहे, मनोज जे जरांगे पाटील आहेत, मनोजजी जरांगे पाटील यांची तब्येत देखील खालावलेली आपल्याला या ठिकाणी समजत आहे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय. दर्शन मा प्रेमान स्वामी मा प्रेमान कामना पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाचा एक सजना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे गुरुवर वदना जय देव जय देव.
जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती.
छत्रपती संभाजी महाराज की एक मराठा.
करायची आरतीची तयारी. विनंती आहे आपल्याला.
अरे वरती जायचंय, सागरला बोलव, सागरला बोलव, जायचं आतमध्ये.
आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे. तसा तिसरा नाहीये, कारण मित्रांनो लक्षात घ्या, आपण एक दिवस नाही जेवलो तर संध्याकाळी आपली चिडचिड होते, कधी भाजी बनेल, कधी स्वयंपाक होईल आणि मी कधी खाईल असं होतं. मित्रांनो, अरे 4-4 5-5 दिवस जरी माझं दैवत जेवलेलं नसेल त्याची काय अवस्था असेल. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाची, अन्न नाही पाणी नाही पोटामध्ये, त्यामुळे दादा थोडे चिडचिड करतायत, त्याचं विरोधक भांडवल करताय. अरे तुम्ही स्टेजवरून मंत्री संत्री I my dash dash करून टाका म्हणता, ते तुम्हाला दिसत नाही. आणि माझ्या दैवताने ग्रामीण भाषेमधलं वाक्य तुम्हाला रुक्त, हे बरोबर नव्हे, हे बरोबर नव्हे. मी बांधवांना विनंती करतो की फक्त आणि फक्त फोटो काढू नका. आपण या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये विजय मिरवणूक काढणार आहे आणि त्या ठिकाणी दादांना आग्रहाचं निमंत्रण देऊन, आग्रहाचं निमंत्रण दादांना घेऊन जायचं आहे. विषय ऐका, 3 वर्ष दादांना निस्त्या जिल्ह्याच्या सभा घ्यायला लागल्या, 3 वर्ष. ऐका ऐका, 3 वर्ष. अरे बाबांनो, तालुका केलं, गावं केली, तर सभा घ्यायला मला वाटतं दादांचं काय आयुष्य बिविष्य जातंय का हे सुद्धा मला सांगता येत नाही. धन्यवाद. एकदा घोषणा होऊ द्या, छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा, एक मराठा, एक मराठा. जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. जरांगे पाटील आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा,
लाख मराठा.
महाराज की जय! भवानी जय शिवाजी! जय शिवाजी! जय भवानी! जरांगे पाटील आप आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील आप आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
जय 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 भवानी!
जय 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 शिवाजी!
जय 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 शिवाजी!
जय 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 भवानी!
एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं!
लाख मराठा! लाख मराठा! नाही कुणाच्या बापाचं!
आरक्षण आमच्या हक्काचं!
नाही कुणाच्या बापाचं!
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा! लाख मराठा!